नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती गुरू प्रदिप सर यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं मनापासून सरसे स्वागत करतो. आणि आज आपण एक नवीन विषयाला हात घालतोय, तो म्हणजेच काय, भारतामध्ये जे Blue rice नावाची जे भात शेती आहे ती आता आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये जे विकास आरोटे आहेत त्यांनी आणलेली आहेत मेंदुरी इथे. आणि आज आपण भेट द्यायला आलो आहोत Agasti farm produce company limited Menduri इथे. तर पाहूया त्याच्याबद्दलची सविस्तर माहिती काय आहे ते आपल्याला या व्हिडिओमधून जाणून घ्यायची. विकास आरोटे सर, आज आम्ही तुमच्याकडे जे तुमचं Blue rice आहे त्याबद्दल माहिती घेण्यासाठी मी इथं आलेलो आहे.
नमस्कार.
तर या ब्ल्यू राईसबद्दलची तुमच्याकडे जी कन्सेप्ट आहे ती कशी तुमच्या लक्षात आली बुवा, त्याच्याबद्दल थोडंसं मला सांगितलं तर बरं होईल.
हा आपल्याला जो Blue rice आहे हा आपल्याला दोन हजार एकोणावीस साली आपल्याला आसाम गव्हर्नमेंटचे सल्लागार रावसाहेब बेंद्रे साहेब, जे पूर्वी एम एस सी पी प्रोजेक्टमध्ये जी आपली कंपनी आपल्याला तुम्हाला दिसते तर त्याचे पणन तज्ज्ञ होते, ते सध्या ते आसामला कार्यरत आहेत.
बरं
तर त्यांनी आपल्याला तीन किलो ब्ल्यू राईसचं जे ब्लॅक राईस त्याचं बियाणं दिलं आणि ते आपण आपल्या शेतात दोन हजार एकोणावीस साली पाच गुंठेवरती लावलं व पाच गुंठ्यापासून आपल्याला दोनशे दहा किलो त्याचं बियाणं तयार झालं.
बरं, आत्ता तुमच्याकडे बियाणं तयार आहे, म्हणजे आत्ता सध्या विक्रीला माल नाही अवेलेबल तुमच्याकडे?
ह्या वर्षी बियाणंच आपलं अकोले तालुक्यातलं जे क्लस्टर आहे ते आपण महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या मदतीने आणि अगस्ती फार्मर्स प्रोड्युसर कंपनीच्या थ्रू त्याचं अकोले तालुक्यात ब्ल्यू राईसचं क्लस्टर तयार करण्याच्या योजनेत आहोत.
बरं, म्हणजे आता आपण जर इतर राईस असेल आपल्याकडे किंवा इतर तुम्ही भात शेती घेता त्याच्यात आणि याच्यामध्ये काय बदल आहे बुवा, का काय जाणवलं तुम्हाला आत्ता तुम्ही आणल्यानंतर इथं?
याच्यातले बदल जर सर्वात पाहिले तर महत्त्वाचं तर याची जी उंची जी आहे उंची वाढते महत्त्वाचं म्हणजे जो चारा जो आहे तो कमी पाऊस जरी झाला तरी चारा तयार होतो चांगला, जास्त पाऊस झाला तरी तयार होतो.
बरं, हां हां, बरं, अच्छा,
आणि दुसरा विचार केला तर याचं जे यील्ड आहे ते वीस एक टक्के कमी आहे, परंतु याची मार्केट प्राइस जर पाहिली आपण, जी साळीची आपण विचार केला, साळ आपली साध्या ता, साळ जी वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो असते, तर ही कमीत कमी पंच्याहत्तर ते शंभर रुपये किलोपर्यंत साळ विकू शकते,
हां हां, बरं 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 बरं, सा म्हणजे मार्केट उत्पन्न जरी कमी असलं तरी मार्केटमध्ये जी प्राईज आहे किंवा त्याची किंमत आहे ती इतर भातापेक्षा चांगल्या प्रकारची किंमत मिळते.
मिळू शकतो.
बरं, उत्पन्न झालं.
बरोबर. हां,
मग आता यांना जे खतं दिली जातात, मग आपण जे तुम्ही रेग्युलर दिली जाते आत का का त्याला काय वेगळ्या पद्धतीने दिले जातात शेतकऱ्यांना, ते पण आपल्याला कळलं पाहिजे ना थोडंसं.
नाही हो सर, महत्त्वाचं म्हणजे खतांचा जे आपला विषय आहे ही ॲक्च्युली जंगली व्हरायटी आहे आणि वाढणारी व्हरायटी आहे, त्यामुळे जो आपल्याला समज पावसाळ्यामध्ये समज युरियाचा जो शॉर्टेज राहतो या पिरियडमध्ये याला युरिया नाही दिला म्हणजे द्यायचीच गरज नाही महत्त्वाचं म्हणजे, तरी पण चालून जाऊ शकतं.
बरं बरं बरं, हां हां, बरं बरं बरं
आणि हे जे रान शेंड्याचे वावर जे आहेत त्याच्यात ते ऑर्गॅनिक पद्धतीने पूर्ण येऊन जातं, क- विना खत टाकता येतं.
हां हां. म्हणजे आपल्याला याच्यामध्ये हे पण सांगता की हा जो आपण राईस घेतो हा ऑर्गॅनिक पद्धतीने पण पिकवला तर चांगले उत्पन्न मिळतंय, म्हणजे कोणत्याही अदर खतांची गरज पडणार नाही. म्हणजे शेतकऱ्याचं उत्पन्न पण वाढू शकतं आणि त्याला कोणत्या रासायनिक खतांची द्यायची गरज पडणार नाही.
नाही, साहजिकच खर्च कमी होतोय आपला.
बर बर हा झाला. मग आता तुम्ही जो राईस आता याच्यामध्ये आपण न्यूट्रिएंट म्हणतो म्हणजे घटक, म्हणजे तुमचा साधा राईस आणि तुमचा Blue rice आहे, याच्यामध्ये घटकामध्ये काय बदल आहे बुवा की काय असणार आहे त्याच्यामध्ये?
हा, याचं महत्वाचं जे आपण महत्वाचं घटकांवरती काम करतोय जास्त, कारण की नुसतं दिसून चालत नाही महत्वाचं, त्याच्यात काय आहे महत्वाचं त्याचा विषय.
हां हां. बर बर.
तर मग याच्यामध्ये आपण अ, चेन्नईची जी लॅब आहे नामांकित लॅब, तर तिच्या तिच्याकडे आपण अ, त्याचं लॅब अनालिसिस केलेलं आहे, रिपोर्टिंग न्यूट्रिशन रिपोर्ट केलेला आहे.
बर बर. हां हां. बर बर.
तर आपल्या साध्या तांदळामध्ये पाहिलं तुम्ही तर कॅल्शियम दहा ते अकरा राहतात, तर ह्या तांदळामध्ये कॅल्शियमचं प्रमाण पाहिलं तर चाळीस पॉईंट अडतीस टक्के.
अच्छा. अच्छा, म्हणजे प- कॅल्शियमचं खूप प्रमाणामध्ये प प्रमाण असल्यामुळे म्हणजे ज्यांचे हाडं वगैरे ठिसूळ होण्यात किंवा लहान मुलांना हा तांदूळ खायला दिला तर कधी पण चांगला असू शकतो.
हा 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 हो, बरोबर. हा, आणि आयर्नचं प्रमाण पाहिलं तर आयर्न आपल्या साध्या तांदळामध्ये पॉईंट पर्सेंटेज आहे, तर याच्यामध्ये अठ्ठावीस पॉईंट अडोतीस आहे.
हां. हं. अच्छा.
म्हणजे जे अं, लोहाची जी कमतरता आहे ती देखील याच्यामध्ये चांगली आहे.
अच्छा, म्हणजे म्हणजे चांगल्या प्रकारचं हिमोग्लोबिन हिमोग्लोबिन पण याच्याद्वारे कंट तुम्ही कव्हर करू शकतात किंवा चांगल्या पद्धतीने कव्हर होऊ शकतं.
म्हणून हा, बरोबर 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 बरोबर.
बरोबर.
आणि दुसरा विषय फायबर आहे याच्यामध्ये.
हां.
आणि महत्वाचा जो शुगरचा प्रॉब्लेम जो आहे, शुगरसाठी एकदम मस्त आहे.
अच्छा.
याच्यात फक्त zero point less than zero point five percent आहे त्याच्यात शुगर, म्हणजे डायबिटीज वाल्याला देखील हा भात चांगल्या प्रकारे चालू शकतो.
शुगर. म्हण ओके.
म्हणजे आवड असते पण शुगरमुळे खाऊ शकत नाही, पण हा भात खाऊ शकता, हे महत्वाचं गुणधर्म.
हां हां. म्हणजे आपण न्यूट्रिशन व्हॅल्यू जरी बघितला तर खूप चांगल्या पद्धतीने आणि शेतकऱ्यांना पण उत्पादन देऊन जाणारा आणि काय थोडेफार प्रमाणामध्ये पैसे मिळून देणार आहे.
बरोबर. हा, चालेल.
व्हरायटी तुम्ही एक आत्ता इथपर्यंत नवीन तयार करताय, म्हणजे याच्या अगोदर ही व्हरायटी तुम्ही आसाममधून आणली म्हणता, बरोबर?
बरोबर बरोबर.
म्हणजे ती महाराष्ट्रामध्ये ते क्लायमेटला चांगल्या प्रकारे चालते आणि चांगलं उत्पन्न पण मिळवलं जातं याच्यामध्ये.
हो, बरोबर.
ओके ओके, धन्यवाद सर, खूप बरं वाटलं तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला माहिती दिल्याबद्दल. आणि काय आहे, अशी चांगली माहिती नवनवीन आपल्याला शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायचं आहे आणि तुमचं हे जे कार्य आहे तो खूपच चांगल्या पद्धतीचे आणि शहरी भागातल्या लोकांनाही चांगल्या प्रकारचा तांदूळ खाता यावा किंवा न्यूट्रिएंट व्हॅल्यू चांगल्या खाणे, म्हणजे ज्याच्या बॉडीमध्ये आता बऱ्याचदा हा तांदूळ आपण ज्या गरोदर स्त्रिया वगैरे आहेत त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं, कारण का त्यांच्या बॉडीमध्ये बऱ्याचदा लोहाचं प्रमाण किंवा कॅल्शियमचं प्रमाण कमी पडतं, तर त्याच्यासाठी तो हा उपयुक्त होऊ शकतो, ठरू शकतो आणि त्यांनी तर हा शंभर टक्के खावा असं मला पण वाटतंय आणि हा आपण सगळ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचवणार आहोत.
बरोबर बरोबर.
आणि खूप छानसा तो निळा भात किंवा आपण त्याला Brown rice म्हणतो किंवा ब्लॅक राईस पण म्हणतो की मार्केटमध्ये ते वेगवेगळ्या नावाने तो आलेला आहे, परंतु त्यांनी त्यांच्या कंपनीचं नाव Blue rice या नावाने बाहेर काढलेलं आहे. Brown rice म्हणू शकतो किंवा याच्यामध्ये जे कॅल्शियमची कंडिशन आहे किंवा कॅल्शियम असेल, फायबर असणार आहे किंवा आयर्नचं प्रमाण खूप चांगल्या प्रमाणे असल्यामुळे हिमोग्लोबिन वाढण्यासाठी किंवा बॉडीमधलं कॅल्शियम भरून काढण्यासाठी आपल्याला या भाताचा खूप मोठ्या प्रमाणात उपयोग होणार आहेत. आणि बरेचसे डॉक्टरसुद्धा सांगतात की तुमच्या जेवणामध्ये जर Blue rice असेल तर तुमच्या बॉडीमधलं कॅल्शियम आणि आयर्न आणि हिमोग्लोबिन एकदम कंटेंट प परफेक्ट असणार आहे आणि जेवढं परफेक्ट असेल तेवढं तुम्ही आजारी पडणारसुद्धा कमी प्रमाणामध्ये आहे. तर हे आहे ब्ल्यू राईसचे पॅकेट आता आणि शेतकरी ते थेट ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी Agasti farm producer company limited मेंदुरीला आहे, त्यांनी त्याचं उत्कृष्ट नियोजन केलेलं आहे आणि इथून पुढे ते आता त्यांच्याकडे ज्यांनी बियाणं तयार केलं ते बियाणं शेतकऱ्यांना पण ते पोहोच करणार आहेत आणि सगळी त्यांनी आपल्याला एकदम परफेक्ट माहिती दिलेली आहे. तर इतर जे शेतकरी भात उत्पादित करणारे असतील त्यांनी त्यांच्या क्लायमेटमध्ये कोकणपट्टी रिजन असेल किंवा अकोला असणार आहे किंवा अहमदनगरच्या किंवा इतर भागामध्ये सुद्धा हा राईस गेला पाहिजेत आणि से ग्राहकांना तो मिळाला पाहिजेत असं आमचं तत्त्व असणार. आणि याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं मला मदत मिळाली संजयजी पाटोळे साहेब जे अकोल्याचे माझे मित्र आहेत. त्याच्यानंतरनं मला याच्यासाठी तिथपर्यंत ट्रॅव्हलिंगसाठी मदत केली सुभाष वाघमोडे, त्याच्यानंतरनं आहेत दुसरे माझे मित्र अण्णासाहेब कलगुंडे यांनी खूप मदत केली. आम्ही तिथपर्यंत गेलो, मेंदुरीला भेट दिली आणि त्यांच्याकडून जी माहिती दिलेली आहे खूप महत्त्वाची माहिती आणि सगळ्या माझ्या शेतकरी बंधूंपर्यंत पोहोचली पाहिजेत किंवा ज्यांना ब्ल्यू राईसची गरज आहे त्यांनी डायरेक्टली त्यांचा नंबर या व्हिडिओमध्ये कमेंट्स करा, ते तुम्हाला तिथपर्यंत पोहोचवतील. धन्यवाद. आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून मला तुम्हाला सगळ्यांना नवनवीन अशी माहिती देता येणार आहे. आणि तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती किंवा माझ्यावरती खूप प्रेम करताय त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून मी धन्यवाद करतोय आणि असंच माझ्यावरती प्रेम ठेवाल अशी अपेक्षा करतो आणि आजचा व्हिडिओ संपवतो.